रावणाने म्हणजे राजा रावणाने पुरोहित स्वीकारलं. बघा विषमता किती असेल, पण या विषमतेमध्ये सुद्धा विद्वत्तेमुळे समदृष्टी आलेली आहे. विषमता आहे, विरोधक आहे, लढाईसाठी आपल्याकडे येणार आहे कोण? राम. राम मला मारण्यासाठी लंकेला येणार आहे, पण त्यांच्या अंतःकरणातला संकल्प जरी मला मारण्यासाठी असला पण प्राण प्रतिष्ठा करण्याचं कर्तव्य माझं आहे. प्राण प्रतिष्ठा करण्याचं कर्तव्य माझं आहे. आणि त्यांनी माता सीतेला, कारण की यजमान हा एकटा नसतो, यजमान सपत्नीक असतो आणि त्यातल्या त्यात परमात्म्याची प्राण प्रतिष्ठा. आता करावं काय? त्यावेळेला पत्रामध्ये लिहिलं, रामचंद्रा चिंता करू नका, मी येते वेळेस एकटा येणार नाही, माझ्या पुष्पक विमानामध्ये तुमच्या धर्मपत्नीला बसवून आणतो. आणि स्वतः धर्मपत्नीला बसवून आणून यजमान पद दिलं आणि मग रामेश्वराची स्थापना केली. संकल्प पूर्ती झाली, परमात्मा प्रगट झाले. बोला काय हवंय? त्यावेळेला इच्छित वर रामचंद्राने मागितलं, देवा राजा रामचंद्र पुरोहित आहे, पण मला माझ्या सीतेला हरण केलेल्या रावणाला संपवायचं आहे. राजा रावण पुरोहित आहे, पण मला माझ्या सीतेचं हरण करणाऱ्या रावणाला मारायचं आहे आणि लंकेमधून माझ्या पत्नीला सुखरूप आणायचं आहे, असा वर द्या. तथास्तु आशीर्वाद दिला. विषमता मिटली, विषमता मिटली. आणि ज्या वेळेला पुरोहित असणाऱ्या रावणाच्या चरणाला राजा रामचंद्राने स्पर्श केला, स्पर्श केला का? पुरोहित होते. हा? का केला? पुरोहित होते. विषमता संपली, समता निर्माण झाली आणि दोघांच्या अंतःकरणातली भक्ती उफाळून बाहेर आली. रावण हाही शिवभक्त आहे आणि प्रभू रामचंद्र, राजा रामचंद्र हे सुद्धा शिवभक्त आहेत. आणि दोघांच्या अंतःकरणातला भाव एकत्रित आला आणि राजा रामचंद्राला राजा रावणाने आशीर्वाद दिला. म्हणजे पुरोहित राजा रामचंद्राला आशीर्वाद देतो, राजा तुझ्या मनातला जो संकल्प असेल तो आज तुझ्या या शुद्ध संकल्पाने पूर्ण होवो, तथास्तु. राजा रावणाने प्रभू रामचंद्राला दिलेला आशीर्वाद, ही विषमता कशाने मिटली? दोघांच्या अंतःकरणामध्ये भगवान शिवाची भक्ती निर्माण झाली. शिवाय पण जिथं भक्तीच निर्माण झाली नसेल, संत म्हणतात व्यर्थ जन्म गेला वाया. भक्ती जर निर्माण नाही झाली तर मग जन्म कसा व्यर्थ आहे. याला प्रमाण जर काय देता येत असेल तर संतांनी महाभारतामध्ये बरेच.
असे उदाहरण दाखले दिलेले आहेत. आता नुसते दाखले देत बसलो तर वेळ पुढे जाणार आहे, पण जाता जाता बरेचसे उदाहरणं आपल्याला घेता सुद्धा येतात, कारण की सिद्धांत येण्यासाठी दृष्टांत महत्वाचा आहे आणि तसा दृष्टांत भक्ताच्या जीवनातला येणं गरजेचं आहे. म्हणून संत म्हणतात, तुझ विना शंभोराया व्यर्थ जन्म गेला वाया, शिवभक्ती नाही केली व्यर्थ शिनविले माऊली. शिवभक्ती नाही केली, हा का केली नाही त्याचं कारण आहे विषमतावादी ज्या वेळेला अंतःकरणामध्ये भाव उमजतो त्यावेळेला आपला हा सुद्धा दुश्मन होतो, हे लक्षात ठेवा. विषमतावादी, समतावादी ज्या वेळेला येतो त्यावेळेला परका सुद्धा आपला होतो. पण समतावादी येण्यासाठी संतांच्या चरणाचा आश्रय, समतावादी होण्यासाठी महापुरुषांच्या ग्रंथांचा आश्रय आणि समतावादी येण्यासाठी क्रांतिकारी वीरांनी केलेली जी सामाजिक क्रांती आहे त्याला प्रमाण जर काय असेल तर बाराव्या शतकामध्ये कर्नाटकामध्ये एक महापुरुष झाले ज्यांचे नाव अन्न बसवण्णा. ते जगातील पहिली अभिनव क्रांती करणारे, इतिहासाच्या माध्यमातून नोंदणी करण्यात जाणारे पहिले महापुरुष आहेत. त्यांच्या अगोदर जर कोणी ही क्रांती केली असेल तर इसवी सन पूर्व चारशे वर्षापूर्वीच्या अगोदर महात्मा गौतम बुद्ध नावाचा एक अबलिया या भारत भूमीमध्ये जन्माला आला आणि ज्यांनी विषमता मिटवली आणि जगामध्ये समता पुकारली आणि अप्पो दीपो भव हे तत्वज्ञान दिलं. पण दुर्भाग्य आहे आज ते चौकटीमध्ये बांधलं गेलं. कशामध्ये? चौकटीमध्ये बांधलं गेलं आणि फक्त भिंतीवरल्या फोटोची शोभा तेवढी होऊन राहिली, पण तत्व स्वीकारणं खूप अवघड झालं. म्हणून भक्ती काय आहे हे सांगण्यासाठी पुन्हा संताला यावं लागलं. शिवाहार तीच क्रांती बाराव्या शतकामध्ये जगज्योती महात्मा बसवेश्वरांनी प्रत्येकाला अनुभव मंडपाच्या सूत्राच्या माध्यमातून एकत्रित केलं. जगातली पहिली लोकसंसद या जगाला दिली. जगातली पहिली लोकसंसद है ना, या जगाला, या विश्वाला, या भारताला दिली आणि त्याचं नाव ठेवलं अनुभव मंडपम. आज दिल्लीच्या लोकसंसदेचं नाव आहे अनुभव मंडपम. कारण की प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी यांनी कर्नाटकामध्ये जाऊन ज्या वेळेला इतिहास वाचला त्यावेळेला त्यांना प्रचिती आली आणि ती प्रचिती त्यांनी प्रतितीच्या माध्यमातून संसदेमध्ये व्यक्त केली. आणि जी क्रांती महात्मा बसवेश्वरांनी बाराव्या शतकात केली, समतेचा पुकार, त्याला वाङ्मयामध्ये असं म्हणलेलं आहे. मुळात तो कन्नड शब्द आहे, पण तुम्हाला मी सांग जाता जाता सांगून जातो, आम्ही कर्नाटक बॉर्डरचे असल्यामुळे आमच्यावरती त्याचा प्रभाव आहे. वचनांच्या माध्यमातून अण्णा बसवांना म्हणतात, इव यारव इव यारव इव यारव इदेणु सदरय्या, हा कोणाचा हा कोणाचा हा कोणाचा ऐसे नच म्हणावे.
इवनम्मव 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 इदेणु सदरय्या, हा मुचा हा आमुचा हा आमुचा ऐसेची म्हणवावे. ही अभिनव क्रांती निर्माण केली. ज्या पद्धतीनं गावचा प्रमुख हा समाजाचा नसतो, गावचा प्रमुख हा जातीचा नसतो, गावचा प्रमुख हा भावकीचा नसतो, गावचा प्रमुख हा एखाद्या घराचा एखाद्या मित्राचा नसतो, तर गावातील प्रत्येक नागरिकांच्या विकासासाठी कार्य करणारा त्यांचा अनुयायी असतो. तद्वत अण्णा बसवांनी भारतीय संकल्पनेमध्ये अनुभव मंडपाची स्थापना केली आणि विचाराची क्रांती घडवली. हा आमुचा हा आमुचा हा आमुचा ऐसेची मनवावे. आणि याला प्रमाण संतांनी दिलं, जाती कुळ गोत्र.
जाती कुळ गोत्र न पाहे शंकरा, जाती कुळ गोत्र न पाहे शंकरा.